Ambernath मधील वडवली दत्त मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. आज दत्त जयंतीनिमित्त या जीर्णोद्धाराच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. वडवली दत्त मंदिराची इमारत जुनी झाली असून या इमारतीच्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये इमारतीच्या दुरुस्तीची आवश्यकता व्यक्त करण्यात आली होती. ती दुरुस्ती केल्यानंतर ब्राह्मण सभा सभागृहातील स्टेजच्या जागी दत्तांची मूर्ती पुनर्स्थापित केली जाणार आहे. तसंच इमारतीची डागडुजी करून मंदिर आणि इमारतीचं संपूर्णपणे नूतनीकरण देखील केलं जाणार आहे. या कामासाठी सुमारे दीड कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून भाविक आणि सभासदांनी सढळ हाताने मदत करण्याचं आवाहन दत्त मंदिर आणि ब्राह्मण सभेतर्फे करण्यात आलंय. या आवाहनाला प्रतिसाद देत ब्राह्मण सभा सदस्यांनी देणगीचा ओघ सुरू केला असून Ambernath शहरातील भाविक आणि दानशूर व्यक्तींनीही मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मदत करण्याचं आवाहन ब्राह्मण सभा कार्यकारिणीने केलंय.
जे स्ट्रक्चरल ऑडिट आहे, हे ऑडिट पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही संस्थेचं हे जे मंदिर आहे आणि मंगल कार्यालय याचं नूतनीकरण करत आहोत आणि लवकरच सहा महिन्यामध्ये सुसज्ज असं मंगल कार्यालय आणि दत्त मंदिर जे Ambernath शहरामध्ये प्राचीन असं दत्त मंदिर आहे याला चांगल्या प्रकाराने उजाळी देऊन मोठ्या प्रमाणामध्ये दत्त मंदिर करण्याचा आमचा मानस आहे.
आत्ता आपलं जे मंदिर पुढच्या बा बाजूला आहे ते मंदिर पाठीमागच्या बाजूला एक स्टेज आहे. त्या स्टेजच्या जागी आम्ही मंदिर मंदिर जे आहे दत्त मंदिर आणि क मारुती मंदिर आणि आणखीन एक मंदिराचं असं आमचं एक प्रयोजन आहे आणि ते आमचा एक जो प्रयत्न आहे त्याप्रमाणे मंदिर जे आहे ते आम्हाला दत्त पाडव्याच्या आत सुरू करण्याचं आमचं प्रयोजन आहे.
पुढे सभागृह.
Ambernathमधील सर्व भाविकांना आम्ही आवाहन करतो की आपल्याला हे दत्त मंदिर आहे, हे खूप सुंदर प्रमाणे आणि या सुंदर प्रमाणात दत्त मंदिर करण्यासाठी सगळ्या भाविकांनी दत्तगुरू दत्तगुरूंचे आशीर्वाद घेऊन आम्हाला जेवढी आर्थिक मदत होऊ शकेल तेवढी आर्थिक मदत करावी, देणगी द्यावी, हीच सगळ्या नागरिकांकडे मागणी आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.